नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीच्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती मी स्वप्नील भंडारे आपलं मनस्वी स्वागत करतो. थंबनेल तुम्ही पाहिला असेल, आदिवासी संशोधन प्रशिक्षण संस्था यांच्यामार्फत जी काय पात्र विद्यार्थ्यांसाठी लाभार्थींसाठी एक योजना होती, त्या योजनेमार्फत विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेच्या विद्यार्थ्यांना क्लासेस वगैरे उपलब्ध होऊन होणार होते. मी ही योजनेचे अर्ज मागवले होते आणि त्याच्यामधून जी काय अर्ज आल्यानंतर विद्यार्थ्यांची निवड करण्यासाठी सामायिक प्रवेश परीक्षा ही त्यांनी ठेवलेली होती आणि त्या परीक्षेचं अर्थात CET म्हणूया आपण त्याला, या सीईटीचा परीक्षेचा दिनांक या ठिकाणी जाहीर झालेला आहे. मग ते शेड्यूल या ठिकाणी मी तुम्हाला सांगणार आहे. मग ते एमपीएससी असेल, युपीएससी असेल, पोलीस भरती असेल, जे काय सर्व परीक्षा येतात त्याच्यामध्ये त्या सर्व परीक्षेचं शेड्यूल मी या ठिकाणी सांगतोय. लक्षपूर्वक ऐका आणि आपण कोणत्या गटामध्ये फॉर्म भरलेला आहे त्या गटाची परीक्षा कधी आहे ती परीक्षा व्यवस्थित पाहून घ्या. तुमचं हॉल तिकीट वगैरे व्यवस्थित त्यानंतर डाउनलोड करून घ्या आणि त्या दिवशी परीक्षा द्या. कारण तुम्हाला काय करायचंय, या योजनेचा लाभ घ्यायचा आहे आणि लाभ जर घ्यायचा असेल तर ही CET तुम्हाला देणं बंधनकारक आहे, कारण त्या मिळालेल्या गुणावरती तुमची निवड या ठिकाणी होणार आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, मग आपल्याला आता काय शेड्यूल आहे, कशा पद्धतीचं आहे, काय त्यांनी महत्वाची सूचना काढलेली आहे ते या ठिकाणी बघूया. सविस्तर तुम्हाला सांगतो की दोन हजार पंचवीस सव्वीस करता महाराष्ट्र राज्यातील अनुसूचित जमातीच्या इच्छुक व पात्र उमेदवारांकडून बघा, मग त्याच्यामध्ये P S I, S T I, S O आणि महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा टीईटी आणि पोलीस सैन्य भरती, बघा पोलीस सैन्य भरती परीक्षा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम या योजनेच्या लाभासाठी ऑनलाईन स्वरूपात अर्ज मागवले होते, मी पहिले सांगितल्याप्रमाणे. मग आता याकरता ही लाभार्थ्यांची निवडी करतात वीस अकरा दोन हजार पंचवीस तारीख लक्षात ठेवा, वीस नोव्हेंबर वीस नोव्हेंबर रोजी ही परीक्षा होते, वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस लक्षात ठेवा, ते चोवीस नोव्हेंबर, बघा चोवीस नोव्हेंबर चोवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, बघा चोवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत ऑनलाईन सामायिक चाळणी परीक्षा म्हणजेच CET आयोजित करण्यात येणार आहे. तरी याची सर्व विद्यार्थ्यांनी नोंद घ्यावी. मग ही नोंद विद्यार्थ्यांनी घ्यावी, विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचावं म्हणून हा व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत घेऊन येत आहे. बघा लक्षात असू द्या. मग आता यामध्ये बघा P S I, S T I, S O आणि Maharashtra state teacher eligible test म्हणजेच काय, महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा कोचिंग प्रोग्राम दोन हजार पंचवीस सव्वीस ची जी काय CET आहे ती चौदा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ला एक्झाम डेट बघा, ऍडमिट कार्ड तुम्हाला कधी उपलब्ध होणार आहे आहेत चौदा नोव्हेंबरला तुमचे ऍडमिट कार्ड उपलब्ध होणार आहेत आणि तुमची परीक्षा आहे वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ला. बघा वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ला तुमची परीक्षा आहे. त्यानंतर पोलीस आणि मिलिटरी री रिक्रुटमेंट म्हणजे पोलीस आणि मिलिटरी पूर्व प्रशिक्षण जे काय ट्रेनिंग प्रोग्राम आहे तो तुमचं हॉल तिकीट उपलब्ध होईल पंधरा नोव्हेंबरला. पंधरा नोव्हेंबरला हॉल तिकीट उपलब्ध होईल. परीक्षा आहे एकवीस नोव्हेंबरला, एकवीस नोव्हेंबरला परीक्षा आहे आणि तुमची डेट टाइम जे काय आहे ते हॉल तिकीटवर सगळ्या गोष्टी येतील. फ्रायडेला आहे बघा. त्यानंतर आहे पोलीस आणि मिलिटरी, त्याचीच परत बरं का, पोलीस आणि मिलिटरीचं ट्रेनिंग प्रोग्रामची हॉल तिकीट सोळा तारखेला उपलब्ध होतील. ज्यांची सोळा तारखेला हॉल तिकीट उपलब्ध होणार आहे त्यांची परीक्षा आहे बावीस नोव्हेंबरला. लक्षात ठेवा, बावीस बावीस नोव्हेंबरला याच महिन्यात परीक्षा आहे. त्यानंतर परत पोलीस आणि military pre recruitment training programme, ज्यांनी पोलीस आणि मिलिटरीच्या या योजनेचा लाभ घेण्यासाठी बघा विद्यार्थी मित्रांनो, सतरा तारखेला ज्यांचे हॉल तिकीट उपलब्ध होणार आहेत त्यांची परीक्षा आहे तेवीस नोव्हेंबरला. बघा तेवीस नोव्हेंबरला संडे आहे, रविवार आहे, त्या दिवशी तुमची परीक्षा होईल. त्यानंतर परत पोलीस आणि मिलिटरी याच्यासाठी ज्यांनी फॉर्म भरले आहेत त्यांचं हॉल तिकीट अठ्ठावीस अठरा नोव्हेंबरला उपलब्ध होईल. अठरा नोव्हेंबरला ज्यांचं हॉल तिकीट उपलब्ध होणार आहे त्यांची CET होणार आहे चोवीस नोव्हेंबरला. लक्षात ठेवा, तुमचं हॉल तिकीट कधी येईल हे तुम्हाला चेक करावं लागणार आहे. या तीन दिवशी चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा हे जे दिवस आहेत ह्या दिवशी तुमचं हॉल तिकीट चेक करायचं आहे आणि त्या दिवशी तुमचा पेपर कधी कोणत्या टायमाला कोणत्या शिफ्टला होणार आहे ह्या गोष्टी तुम्हाला त्या हॉल तिकीटवरती स्पष्ट होतील. लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो, वेळेवरती परीक्षेला जायचं आहे. तुम्हाला तुमची डेट तुम्हाला समजणं खूप गरजेचं आहे. मग ह्या वीस ते चोवीस नोव्हेंबर दरम्यान तुमची CET पार पडणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, अभ्यास तर कराच, परंतु ह्या योजनेचा लाभ घ्या, जेणेकरून तुम्हाला तुमच्या अभ्यासामध्ये ज्या शासनाची योजना आहे त्या योजनेमार्फत शासनामार्फत तुम्हाला क्लासेस उपलब्ध होणार आहेत. ही एक सुवर्ण संधी तुम्ही गमवायची नाही, ही सुवर्ण संधी गमवायची नाही. तुमच्या अभ्यासामध्ये पारदर्शकता येण्यासाठी आणि योग्य दिशा मिळण्यासाठी सरकारचे मोफत क्लासेस तुम्हाला उपलब्ध होत आहेत. या सुवर्ण संधीचा आपण फायदा घेतला पाहिजेत. या ठिकाणी मी तुम्हाला या CET करता खूप खूप शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.